गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळची माझी चालू आहे झाडझूड. मी आहे अमरावतीला मोठ्या ताईकडे. तुम्हाला बसली दिसत असेल ताई साईडनं. तिची तब्येतच बिलकुल म्हणजे आठ दिवसापासून ती घरीच आहे. ती तशी ऑफिसला, तहसील ऑफिसला जॉब करते ती, पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे आठ दिवसापासून घरीच होती. मला माहीत नव्हतं. मला आईने परवाच्या दिवशी सांगितलं का तिला बरं नाही म्हणून. मग म्हटलं चला, मग ताईची भेट पण होती, ती आईकडेच होती. मग मी म्हटलं तिला, तर ती शनिवारीच इकडे आली घरी तिच्या, तिला गमत नव्हतं. आपलं घर सोडून खरंच कोणालाच गमत नाही. तर मग इकडे आले तर चला म्हटलं थोडंसं झाडझूड करावं. इच्या इथं जांभूळं इतके आहे ना, इतका कचरा होऊन जाते जांभूळानं. तुम्हाला दिसला असेल किती जांभूळं पडले आहे. तर मी सगळे ते झाडत आहे आणि तो रोज होते तिच्या इथं. आता मी झाडले ना तरी लगेच जांभूळं पडतात, इतके जांभूळ आहे बघा, पूर्ण सगळीकडे हे आहे. तर ताई अशी वरतं छान मस्त हवा चालू होती, सकाळचा गारवा जो असतो ना, आणि खूप भारी वाटत होतं. जांभूळं असे पडतात ना, खूप चिपकून जातात अक्षरशः, तर त्याच्यामुळं ते जोर लावून झाडावं लागते त्याला. तर आम्ही अशाच गोष्टी करत होतो आणि झाडून घ्यावं म्हटलं थोडंसं काम तर मी जास्त केलेच नाही, कारण का त्या ताईची जे सासूबाई आहेत त्या पण किचनमध्येच काम करत होत्या आणि मावशी आहे माझी, सगळ्याजणी इथं आल्या होत्या ताईच्या भेटीला. आणि इकडे कार्यक्रम पण होता एक, तिकडे गेल्या होत्या त्या, त्यामुळे सगळ्याजणी इथे आल्या होत्या. तर माझी सगळी भेटच झाली काल, तुम्ही जसं कालच्या व्हिडिओ मग बघितलं असेल. आणि इथलं वातावरण एवढं भारी आहे ना, ताईच्या घरासमोर मस्त असा बगीचा आहे ना, खूप भारी वाटतं. मला रील्स करायच्या होत्या पण माझं काहीच झालं नाही करणं. एवढे जण आल्यानंतर होतो गोंधळ होतो तर काहीच होत नाही. तर चला आता म्हटलं, तर माझी आंघोळ झाली आणि इकडे ताई पूजा करत होती. ताईला पूजेला अर्धा घंटा लागतो, ती खूप पूजा करते, खूप वेळ पूजाला लागतो तिला त्याच्यामुळे. आणि सकाळीच तिला सकाळी उठायची सवय आहे, त्याच्यामुळे पटपट कामं होऊन जाते तिचे. तर माझ्या इकडे पोळ्या चालू होत्या. ताईच्या सासूबाईने अर्धा स्वयंपाक केला, मी फक्त पोळ्या टाकल्या होत्या. आणि इकडे मावशी आम्ही आलो आहे म्हणून आमच्यासाठी मसाला करून ठेवत आहे. तर मावशीला एक सवय असते ना काही ना काही पोरीसाठी करायचं.
राहिल्या बायचे जेवणाच्या आधी आम्ही मस्त आता जातो थोडंसं इरासाठी खाऊ आणायचं आहे ना. इरा काय आणायचं इरा?
Good.
आ दुकानातून चॉकलेट आणायची आहे, अजून काय आणायचं आहे? चला आता चला. अ माझी इरा कशी इरा? आ माझी इरा म्हण बरं, म्हणा म्हणा. हा हा खूपच बोलते रे बाबा, एवढा कमी वयात बोलते. चला तर चला आम्ही दुकानात काही सामान घ्यायचं होतं नागपूरसाठी, तिच्यासाठी. इरा तुला सांग काय पाहिजे? काय पाहिजे सांग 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 मम्मीला सांग काय पाहिजे तुला? हा हे दे चॉकलेट देऊ कोणची दे रे चॉकलेट दे रे, कोणची पाहिजे? हे दे परत दे दिले. हे पाहिजे?
तर आता सगळं झाल्यानंतर आम्ही ते जेवण करायला बसलो. आणि ताईला ना जास्त जमत नाही, तिखट नाही, तिला जास्त त्रास होते खायला, तर ती तिची तब्येत थोडीशी बरी नाही म्हणून. बाकी सगळं ठीक आहे, पण ती खूप खूप मेहनती आहे ती, खूप म्हणजे एवढी मेहनत होत नाही. आम्ही लहानपणी खूप भांडायचो, इतकी भांडायची मी तिच्यासोबत, पण आता नाही. आता म्हणजे असं लग्नाआधी आपलं वेगळंच असतं बहिणी बहिणीचं, पण आता ना खरंच मला तिच्याकडे बघून ना कसं तरी वाटत होतं. मला म्हणजे सांगू नाही शकत मला तिला बघून कसं, ती नेहमी अशी खूप मेहनती आहे, त्याच्यामुळे तिला ना अशी कामाची सवय आहे ना. आता एकदम शांत बसली होती, मलाच नव्हतं चांगलं वाटत.
चला आता आमचे जेवणं झाले, सगळं झाले, सामान घ्यायचं होतं ते पण सोबत घेतलं. आता बस बेटा निघायचं आता, बस आता निघतो मी, वेळ खूप झाला, मला बारा वाजता निघायचं होतं, एक वाजलेच निघता निघता. आणि ताईची तब्येत नाही बरं, जसं तुम्हाला सांगितलं, अजूनही थकल्यासारखं होतं तिला. चला भेट झाली, मलाही बरं वाटलं, नाहीतर आठ दिवसापासून बरं नव्हतं तिला, भेट नव्हती झाली तिची आणि माझी. जरासं बरं वाटते बघितलं डोळ्यानं तर. आता निघतो. आणि आमची हिराची खूप मजा आली आज, खूप मस्त गेलं तिच्यासोबत. आम्ही निघत आहे. मावशीनं केला मस्त गरम मसाला घरी तयार, लोणचं चालू आहे करणं ताईसाठी, आहे ना मावशी? आता माझ्या घरी कधी येते लोणचं करायला? <laughs> सगळ्याच्या घरचे लोणचं करून ते इच्या याच्यात याच्यात हे इथं टाक, इथं.
बांधायचं आहे. हिला
हो बसचा टाइम झाला. चला चला चला. इरा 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 हाय कर, हाय हाय बाय बाय हाय हाय कर, हाय. इरा इकडे बघ, इरा इरा हाय कर, हाय हाय सी you.
हाय कर, हाय.
किशी दे इरा, अशी किशी दे, अशी कर दे सगळ्यांना, अशी कर इरा इरा तू कर, ती नाही करत.
धनश्री, धनश्री इकडे हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय. इरा इरा
ए इरा ब्रेड दे, ते पॉकेट दे, चॉकलेट दे इले, चॉकलेट चॉकलेट पाहिजे इरा. हा कुठं आहे चॉकलेटचं दुकान? हा कुठं आहे चॉकलेटचं दुकान?
पप्पी द्या.
किती हरी किती माझ्या लेकराचं घन घनच नाही करत हा? हिरा कोणची पाहिजे बाबा?
अजून अर्धा बदल करा.
हे पाहिजे का हे पाहिजे? हे पाहिजे. हिच्यात काय आहे असं?
अद- अदला बदल करा.
अल्ला बदला करा.
किती हुशार आहे हा, बँकेवाल्याची पोरगी शोभतो तू बरोबर. हा? वीसची नोट नाही घेतली. अ, बरोबर समजते तुला.
फुटाना मोठा फुटून राहिला हा?
हा? हा?
आईस्क्रीम घ्यायची त्याची काय घेशील?
काय घ्यायची?
दे मला.
हा?
आजीला दे रेखा आजी.
तुझ्याच जवळ तुझ्याच माल होय महा. आजी जवळ मंद आजी जवळ मंद आजी दे. देऊन दे, ठेवून दे म्हणा, पर्स मध्ये ठेव म्हणा.
तर आता निघायची वेळ झाली ना. मला ना कसं तरी वाटत होतं, मला अ, दाखवता नाही येत आणि मला खूप खराब वाटत होतं आतमधून. मला रडल्यासारखं होत होतं ताईला बघून. सगळ्यांना असं राहायला भेटत नाही, कामं असतात घरी भरपूर, वेळ मिळत नाही. लग्नानंतर आपलं आयुष्य खूप चेंज होतं मुलांच्या आणि आपल्या, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही राहायचा कुठे. फायनली गाडी मिळाली आम्हाला आणि गेल्या गेल्याच डेपोमध्ये गाडी मिळाली हिरकणी. हिरकणी मग एवढी फास्ट गाडी आहे ना, कुठंच थांबत नाही. त्याच्यामुळे आम्ही अ, तीन घंट्यात करेक्ट नागपुरात पोचणार. फायनली पोचलो आम्ही आता नागपूरला आणि आता व्लॉग मी इथेच एंड करते. खूप थकल्यासारखं वाटत आहे. बऱ्याच तुमच्याशी नंतर शेअर करेल कधीतरी मी. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. सानंद झोपला होता, त्यामुळे त्याची झोप पूर्ण झाली आता गा बसमध्ये. हे उद्या येणार आहेत, अ, त्यांना काम होतं दवाखान्याचं थोडंसं त्यांचं, त्याच्यामुळं मग मला.